शहादा तालुक्यातील टवळाई जिल्हा परिषद शिक्षण परिषदेचे आयोजन. यावेळी विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक वाद्यांच्या तालावर आदिवासी पेहराव घालत आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी वंदना वळवी यांचे स्वागत केले. कार्यक्रमात आमदार राजेश पाडवी, शिक्षण अधिकारी वंदना वळवी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, विनोद जैन, गोविंद पटले, रमाशंकर माळी, गटशिक्षण अधिकारी योगेश सावळे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे प्रांत कार्यवाह पुरुषोत्तम काळे, सहकार्यवाह राकेश आव्हाड, नाशिक विभाग अध्यक्ष रामकृष्ण बागल, हिरालाल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन करून करण्यात आली. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की शहादा तळोदा मतदारसंघातील काही जिल्हा परिषद शाळांना अपूर्ण वर्गखोल्या असल्याने त्यांची मागणीसाठी पाठपुरावा सुरू असून शाळांमध्ये असलेल्या असुविधा त्या सुधारणा झाली यासाठी देखील पाठपुरावा सुरू आहे. शिक्षण परिषदेचं पालकत्व म्हणून जिल्हा परिषद शाळेतील विविध समस्या सोडवण्याचा माझा प्रयत्न असल्याचे देखील यावेळी सांगितले. तसेच शिक्षण अधिकारी वंदना वळवी, गट शिक्षण अधिकारी योगेश साळवे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे प्रांत कार्यवाह पुरुषोत्तम काळे, सहकार्यवाह राकेश आव्हाड यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी टवळाई जिल्हा परिषद शाळेने परसबागेत जिल्ह्यात क्रमांक दोन मिळवल्याने शाळेची पदोन्नती, मुख्याध्यापक मंगेश पाटील यांच्यासह शिक्षकांचा सन्मान केला. तसेच शिक्षण परिषदेत मागील शिक्षण परिषदेचा आढावा, वर्गपाठ सादरीकरण, वर्गातील माझे नियोजन पुस्तक परिचय, गटकार्य, शैक्षणिक शंका व प्रश्न निरसन सह प्रशासकीय सूचना केंद्रप्रमुख पराग चव्हाण यांनी मांडल्या. परिषदेत सरपंच सुग्राताई वाघ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सहदेव वाघ, प्रकाश वाघ उपस्थित होते. कार्यक्रमात सहशिक्षक काशीनाथ पाटील, यशवंत महेंद्र, महेश वळवी, जितेंद्र गिर गोसावी, शिवाजी पावरा, वंती वसावे प्रशिक्षणार्थी यांनी परिश्रम घेतले. I N D V tunes I N D T V न्यूजसाठी, sorry retake, I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.